नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर उन्हाळी तिळाची लागवड करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास असणार आहे, कारण की आपण आजच्या व्हिडिओमध्ये तिळाबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याच्यामध्ये वाण, दोन झाडातील अंतर, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन, तण नियंत्रण, एकरी बियाणे आणि तिळाचा कालावधी किती असतो हे संपूर्ण माहिती एकदम बारीक आणि साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तिळाची लागवड ही साधारण पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान आपल्याला करायची आहे. तिळाच्या व्हेरायटीमध्ये वेस्टर्न अकरा किंवा दप्तरी तेहतीस या दोन व्हेरायटीपैकी एक व्हेरायटी आपण लावू शकता. एकरी बियाणे दोन ते अडीच किलो याप्रमाणे लागत असते. जमिनीची मशागत ही हलक्या स्वरूपाची असावी, म्हणजेच रोटावेटर किंवा वखरपाळी मारून आपण जमिनीची मशागत करावी, खोल नांगरटी करू नये. खत व्यवस्थापनामध्ये आपण दहा सव्वीस सव्वीस किंवा वीस झिरो तेरा एकरी एक बॅग सोबत पाच किलो सल्फर याची खत खताची मात्रा द्यावी. तीळ पिकाला साधारण पाच ते सहा पाणी लागतात. दोन ओळीमधील अंतर आपल्याला दीड फूट ते पाऊण दोन फुटापर्यंत घ्यायचं आहे. तिळाचं एकरी उत्पादन जे आहे साधारण चार ते पाच क्विंटलपर्यंत आपल्याला मिळू शकते. तिळाचं तण तण व्यवस्थापन हे आपल्याला डवरणी आणि कोळपणी करून किंवा मजुराच्या सहाय्याने खुरपणी करून करावे लागेल, कारण की याच्यामध्ये तणनाशकाचा वापर आपल्याला करता येणार नाही. बाजारभावाचा विचार जर आपण करायचा झाला तर साधारण दहा हजार ते तेरा हजार रुपयापर्यंत तिळाचा मार्केट दर सध्या चालू आहे. आता मकर संक्रांतीची तिळाला जास्त रेट राहतो, साधारण आता सोळा हजार ते सतरा हजार रुपये क्विंटल मार्केट रेट आहे. तिळाला साधारण तीस ते पस्तीस दिवसांनी एक युरियाची एक गोणी जर आपण दिली तर तिळाची वाढ आणि तिळाची क्वालिटी सुधारण्यासाठी मदत होत असते. तिळाचा कालावधी हा नव्वद ते पंच्याण्णव दिवसाचा असतो. जर आपण जास्त पाणी देत राहिले तर तिळाचा कालावधी जे आहे साधारण पाच ते दहा दिवस जास्त लागू शकते. तर अशा पद्धतीने आपण तिळाचं संपूर्ण व्यवस्थापन हे साध्या आणि सोप्या पद्धतीने करू शकता. भुईमुंग आणि तीळ याचा जर आपण विचार केला तर तिळाचं पीक हे परवडणार आहे, कारण की याला खर्चसुद्धा फार कमी लागतो. कारण की एकरी साधारण एकरी एक हजार रुपयामध्ये आपलं एक एकर क्षेत्र संपूर्ण लागवड होत असते आणि साधारण एक गोणी म्हणजे आपण संपूर्ण विचार जर केला तर साधारण दोन ते तीन हजार रुपये फक्त एकरी खर्च यायला लागतो काढणीपर्यंत. तीळ पिकाला कोणतेही जंगली जनावर खात नाही, त्याच्यामुळे तीळ पीक हे इतर पिकापेक्षा परवडणारे पीक आहे. तूर किंवा पराठी उपटून आपण तिळाची लागवड हे करू शकता आणि आपल्यासाठी हा जबरदस्त पर्याय ठरू शकते, कारण की तीळ उत्पादन हे खूप जबरदस्त आहे आणि कमी खर्चामध्ये आणि याला कसल्याही प्रकारची जास्त मेहनत लागत नाही. अशा प्रकारे आपण तिळाचं संपूर्ण व्यवस्थापन साध्या आणि करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.